नमस्कार, मी अनिता. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. कल्याण पश्चिम येथील बेतूरकरपाडा, चिकनघर, काळातलाव परिसरातील पाणी प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत असून अत्यंत कमी दाबाचा व सुरुवातीला दूषित पाणी पुरवठ्यामुळे भोईर कन्स्ट्रक्शन, भगवानगर, पंचमुखी क्वालिटी कंपनी, एव्हरेस्ट नगर, सम्राटनगर, राममंदिर परिसर भागातील रहिवासी अस्वस्थ आहेत. याबाबत वारंवार निवेदन अर्ज दिल्यानंतरही दखल घेतली जात नाही. उंबर्डे, सापाड, कोतिवली, टावरीपाकर, मोरीपाडा, खडकपाडा, शहाड इत्यादी परिसरात मोठ्या प्रमाणात गृहसंकुले झाली असून वीस ते पंचवीस हजार घरांना पाणी देण्यासाठी या विभागातील पाणी कमी करण्यात आल्याची चर्चा आहे. तसेच अनंत रिजन्सी ते कनकावती पर्यंतचा डीपी रस्ता वर्क ऑर्डर सन दोन हजार अठरा मध्ये दिली असून अजून कामे सुरू नाही. तीच परिस्थिती हिना आशिष ते शेलार पार्क पर्यंत या पंच्याण्णव मीटर रुंदीचा रस्ता वर्क ऑर्डर सन दोन हजार चौदा मध्ये दिल्यानंतर आजही पूर्ण करण्यात येत नाही. या सर्व त्रासलेल्या रहिवाशांनी उमेश बोरगावकर माजी नगरसेवक अध्यक्ष खडकपाडा व्यापारी रहिवासी संघटना यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढला असून श्री गोरख साबळे वॉर्ड अध्यक्ष, श्रीमती उषाताई गोरे वॉर्ड अध्यक्ष, श्रीमती बेबीताई शर्मा शहर उपाध्यक्ष, श्रीमती माया खरात, श्री गिरीश बिर्डे वॉर्ड युवाध्यक्ष या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी विशेष सहभाग घेऊन मोर्चा यशस्वी केला.
आमचं पाणी हक्काचं आहे, ते आम्ही मागणार, कारण तुम्ही आम्हाला बिल कधी माफ केलं नाही. आमच्याकडनं चक्रवाढ व्याज घेतलेले, तर आम्हाला पाणी देण्याचा पण हक्क तुमचा आहे.
आणि पाणी अतिशय घाणेरड्या प्रमाणात पाणी येते. अक्षरशः मुलं आजारी पडतात, म्हातारे वयस्कर लोक आजारी पडलेले असतात त्या पाण्याच्या दूषित पाण्यामुळे. याला जबाबदार कोण राहणार आहे? महानगरपालिकाच राहणार ना. आणि पाणी वसूल करायला लोक दरवाजा देतात, चार चार वेळा चक्रवाढ व्याज लावतात. मग पाणी तुम्ही का नाही सुरळीत देत? मग पाणी दिलंच पाहिजे सुरळीत आम्हाला, त्याशिवाय आम्ही राहणार नाही. पाणी हे घेतलंच पाहिजे त्यांनी दिलं.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.